मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून शक्ती प्रदर्शन. मिरज विधानसभा ही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाशी एकनिष्ठ, जिल्हाप्रमुखांच्या जाण्याने काही फरक पडत नाही, संजय बापू काटे, चंद्रकांत मैगुरे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे SANGLI जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी आणि महिला आघाडी पदाधिकारी यांनी पक्षाला रामराम ठोकून शिवसेना eknathshinde गटात प्रवेश केलाय. त्यांच्या जाण्याने SANGLI जिल्ह्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाला कोणताही फरक पडलेला नाही. नव्या जोमाने कामाला सुरुवात करणार असा इशारा देत आज SANGLI मिरजेतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन जोरदार घोषणाबाजी करून शक्ती प्रदर्शन केलं. सत्ता नसली तरी नव्या उमेदीने SANGLI जिल्ह्यात पक्ष बांधणी करणार. जिल्हा प्रमुखांच्या जाण्याने काही फरक पडत नाही. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने लवकरच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार असल्याची माहिती तालुका प्रमुख संजय काटे तसेच शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिली आहे.
मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं व मिरज विधानसभेच्या वतीनं सर्व निष्ठावंत शिवसैनिकाचं मी तसं मनापासून स्वागत करतो. कारण एक देखील आपला शिवसैनिक आज मिरज शहर, मिरज विधानसभा तसंच SANGLIतून एक देखील शिवसैनिक हललेला नाही आहे. कोण गेले, कोण काय करायला लागलं याचं आमचं देणं घेणं नाही, परंतु निष्ठावंत शिवसैनिक, उद्धव साहेबांचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आम्ही जसे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे तसं आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. हे ठामपणे आमचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, तसेच तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आम्ही सगळीजण मिळून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. एवढंच या ठिकाणी सांगण्यासाठी आज आम्ही मिरज किसान चौकात आम्ही आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज मिरज तालुक्यामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक जे पदाधिकारी सर्व आहेत, जेंट्स आहेत, महिला आहेत, आज प्रत्येकांना प्रश्न असा पडला आहे की SANGLI जिल्ह्यामध्ये खंडर पडलं अशी जी बातमी दिली, या बातमीसाठी आम्ही आज इथं सर्व शिवसैनिक एकत्र आलेले आहे. शिवसेना महिला आघाडी एकत्र आलेले आहे. ज्या शिवसेनेचं काम करतच नव्हत्या, 6 महिने 2 वर्षासाठी ज्या आलेल्या होत्या त्या शिवसेनेच्या कट्टरच नव्हत्या, तर त्या तळ्यात मळ्यातच होत्या. त्यामुळे आम्ही त्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून महिला आघाडीला, आमची महिला आघाडी कधी मानतच नव्हती, त्यामुळे तो काही प्रश्नच येत नाही. आणि ज्या बाकीच्या महिला आघाडी आहेत त्या सक्षम आहेत, त्या हाय असंच काम चालू ठेवणार आहेत SANGLI जिल्ह्यामध्ये आणि कुणीही गेलेलं नाही आहे. त्यामुळे कुणीही मोठी बातमी किंवा मोठा खोटं बोलू नये की बाबा SANGLI जिल्ह्याला खिंडार पडलं, तर SANGLI जिल्ह्याला खिंडार पडलेलं नाही आहे. जसेच्या तसे शिवसैनिक आहेत, जेंट्स आघाडी आहे, महिला आघाडी आले, 4 गेले तर 40 नाही 400 ताकद आहे आमच्यात की उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी आम्ही ठामपणे SANGLI जिल्ह्यातनं सर्व महिला आघाडी जेंट्स आघाडी उभा राहत आहे. दोन्ही जिल्हा प्रमुख जर गेले असेल तर त्यांच्या मनाचा प्रश्न आहे, त्यांच्यावरती मला काय बोलायचं नाही आहे आणि ते काय एवढे मोठे नाही आहेत महिला आघाडीचे तरी जिल्हा प्रमुख की आम्ही त्यांच्यावरती बोलावं. आम्ही आज 30-30 25-25 वर्ष झालं शिवसेनेचं काम करतोय, त्यामुळे आम्ही त्यांना बोलून शिरणं कुठलीही काय बोलायचं आम्हाला प्रश्न पडत नाही आहे. पण आम्हाला एकच साहेबांनी सांगितलंय, सच्चा शिवसैनिकच आज रस्त्यावर आहे. जो काम करत नव्हता, जो तळ्यात मळ्यात करत होता, तो राहिलेला नाही आहे, गेलाय. एवढंच मला ह्या माध्यमातून सांगायचं.
आणि येथे जमलेल्या निष्ठावंत तमाम शिवसैनिकांचं मनपूर्वक अभिनंदन. मला एवढं सांगायचं आहे की जे वातावरण गढूळ निर्माण करण्याचा प्रयत्न जे जिल्ह्यामध्ये होत आहे त्याच्यासाठी एक प्रतिकार प्रत्युत्तर म्हणून आज आम्ही इथं निष्ठावंत शिवसैनिक या महाराणा प्रताप चौकामध्ये थांबलेलो आहोत. हा काय कोणता कार्यक्रम नाही आहे, पण एवढंच आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की जिल्ह्यातले शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक कुठेही गेले नाहीत. कोण गेले त्यांचं त्यांच्या संगत, जे दुसऱ्या पक्षातनं जाऊन पण आलेले त्याच्या आधी, त्यामुळे काय आम्हाला बोलायचं नाही. पहिला पण गेले होते, आता पण गेले, त्यांचं जे त्यांच्या संगत, आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये शिवसेना याच्यापेक्षा जोरानं राहणार हे नक्की. कारण कुठल्याही तालुक्यातनं कुठलाही तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, कुठला पदाधिकारी गेलेला नाही आहे. ग्राउंड लेवलचे फाउंडेशनवर काम करणारे सगळे शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर आहे, राहणार, शेवटपर्यंत राहणार. आणि जसं महाराष्ट्रामध्ये देखील मी सांगू इच्छितो, त्या मिरज विधानसभेतनं इथं शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच आमदार निवडून जाणार आणि जोपर्यंत या मिरज विधानसभेतनं शिवसेनेचा आमदार जात नाही तोपर्यंत या SANGLI जिल्ह्यातले सगळे शिवसैनिक शांत बसणार नाही, तेवढं सांगतो. इथून पुढच्या काळामध्ये ह्याच्या जोरानं आम्ही काम करणार आणि जोमाने जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा मशाल हातात घेऊन प्रत्यक्षात जोरानं निवडणार, एवढंच आम्ही सांगतो. आणि 2 दिवसामध्ये पूर्ण जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र घेऊन मोठा मेळावा घेणार आहे. आज मी ते सांगू इच्छितो तालुक्याच्या वतीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi.